ते कमाल आणि.
हा, मग माझ्या बोलत काय नाही टाकून
मी स्टॉप बोललो ना का सगळ्यांनी थांबा, हात लगेच ठेवतो त्यांच्यावर, थांबले तसे. चल करायचा.
रोल, हा roll,
Three two one action. या या फास्ट, या फास्ट, या फास्ट, थांबा बस लगेच. चल ये
डन.
आला. आता कॅमेरा लुक द्या हा काय. आता तुला कॅमेरामध्ये बघायचंय तुला असं असं. Three to one start. थांब, बघ लगेच जा. चला
थांब थांब, कॅमेरा बघायचा नाही.
ना ऐ, तू असा कॅमेरा आणि कॅमेरा कॅमेरामध्ये बघूनच जा, खाली बिली बघू नको.
ते पोरी बरे घेऊशी.
थांबा, चला जा.
हा तो आते.
आला शॉर्ट आला,
नाही पोरा नाही तो देस उधारी, आयस पोरा पकारट पुरी. नाही पोरा नाही तो देस उधारी, आयस पोरा पकारट पुरी.
ये जवळ त्याच्या.
ए नील, नील, त्यांना फ्रेमला कसं उभं राहायचं सांगून ठेव.
तुम्हाला पडायचंय माहिती ना? हा फ्रेम इकडे इतका इतका बॅकग्राऊंड नाही ना, समजलं ना? तुम्हाला इकडे घ्यायचं माहिती ना? तुम्ही धक्का मारला का तुम्ही पण इकडे जाणार असे, बरोबर?
ते पहिल्यांदा येतील तेव्हा कुठे फ्रेमला येतील तेव्हा
तुला कुठे पाहिजे बघ फ्रेम, बघ कुठे पाहिजे, तसं त्यांना सांगतो.
सगळे मागेच राहिले पाहिजे. त्या तुझं काय म्हणणं आहे?
ते मागे तिच्या. हा त्याला पकडून ना तुम्ही पण पडायचं खाली सगळ्यांनी.
हे तुम्ही खाल्लं रे, अगं खाल्लं पडायला पिढीत काय झाला?
चला लवकर गेला जायचं आपलं.
या उमित पक्का तुझं ढोल, आज नाही ते उधार पियाची तर दारुवाली. या उमित पक्का तुझं ढोल.
अगे नाही पोरी नाही तुझी देन ग उधारी, उद्या परवा देन मी सारी उधारी. Roll five six seven eight go.
नाही पोरा नाही तो देस उधारी, आयस पोरा पकारट पुरी.
जा त्याच्या बाजूने,
नाही पोरा नाही तो देस उधारी, आयस पोरा पकारट.
पकड, पडा, जा आता तिच्याजवळ. अरे अय पडले का तुम्हाला लगेच जायचंय उठ.
काय धूर.
आज नाही दे उधार पियाची तर रोख, दारुवाली आहो मी तर पक्का तुझं ठोट. आज नाही दे उधार पियाची तर रोख, दारुवाली आहो मी तर पक्का तुझं ठोट. नाही पोरा नाही तो देस उधारी,
आहे सुपोरा.
नाही पोरा नाही तो.
नाही तो देस उधारी,
आहेस तू पोरा पक्का रे टपोरी, पोरा नाही तू.
उधारी, आईस तू पोरा
थांबा. हा, माझे
नाही पोरा नाही तो देस उधारी,
आहेस तू पोरा पक्का रे टपोरी.
नाही पोरा नाही तो देस,
तू परत माझ्याकडे का बघते?
याच्याकडे नको बघू.
मी तिथे राहू का?
नाही पोरा नाही तो देस उधारी.
आहेस तू पोरा पक्का रे भगवान. मी चल रोल दे. चल स्टार्ट तुझा.
आज नाही दे उधार बियाची रोख, दारूवाली आहो मी तर पक्का तुझं ठोट. आज नाही दे उधार बियाची रोख, दारूवाली आहो मी तर पक्का तुझं ठोट.
आला तिचा आता पर्सनल घे. Five six five six seven eight go. आहेस तू पोरा पक्का रे टपोरी. जा त्याला मार धक्का पडा. हा उठा लगेच.
वा वा वा, मस्त.
झाला शॉट.
नाही पोरा नाही तो देस उधारी,
आहेस तू पोरा पक्का रे टपोरी.
नाही पोरा नाही तो देस उधारी, आईस तू पोरा पक्का रेट पुरी.
जा लगेच पडा तुम्ही. आला मस्त आला ना. ते धावत. हा थांबलीस थकलीस बघ त्याला, तो आलाय. हा हात ठेव, जा निघा लगेच. हा जा जा लगेच तुम्ही. हा असं पळा लगेच. हा तिला बघ लगेच त्यांना. असं थोडासा पुढे पण जा असा रागाने, समजलं ना? असा ना मग याला बोलायचंय आज नाही, ते पुढे नंतर येणार.
रागाने हसू नको.
चला ना भाऊ, बघायचं चला.
तो त्याला या बाहेर असे जा. तू असा असा हे कर असा चला यांना. हा काय जेव्हा झाला बोलून ना त्यांना बोल चला. आला.
तिची दारू पेन दिवाना झालो मी.
फास्ट या.
प्ले.
हा, बघ त्याला. हा, टर्न. जा तुम्ही बॉईज, जा लगेच. दाखवा, जा लगेच तुम्ही. हा, बघ तू लगेच आहे ना, असं नको ना.
थांब, आधी जाऊ दे, आधी सगळे जाऊ दे इथून, तिथे पुढे जाऊ दे.
Five six seven and eight five six, जा बाहेर. हा.
हा, थांबा बरोबर. हम्म,
गाण्याच्या शॉर्ट बनवून टाकायचे.
हम्म, हम्म.